फुलेनगर परिसरात अचानक 300 पोलिसांचे कॉम्बिंग ऑपरेशन, 80 गुन्हेगारांची झाडाझडती. दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 8 ते 11 वाजेच्या दरम्यान पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत फुलेनगर भागात अचानक 300 पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळून कॉम्बिंग ऑपरेशन राबवले. या कारवाईमध्ये परिमंडळ 1 मधील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले. कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील 80 गुन्हेगार चेक करून 42 गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आले. सर्व गुन्हेगारांची घरझडती घेण्यात आली. अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे फुलेनगर परिसरात सर्वत्र पोलीसच पोलीस दिसत होते. त्यामुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन परिसरातील जनतेने समाधान व्यक्त केले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पंचवटी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, मुंबई नाका पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, म्हसरूळ पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, सरकारवाडा पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, आडगाव पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम सुरवडे, सरकारवाडा पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक भोये, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांच्याकडून करण्यात आली. तसेच सदर कारवाईकरता पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा, उपनगर, इंदिरानगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर, अंबड, देवळाली कॅम्प, नाशिक रोड पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2 कडील असे एकूण 6 पोलीस निरीक्षक, 14 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व 300 अंमलदार यांनी पार पाडली. अशा प्रकारची कारवाई यापुढे सातत्याने अचानकपणे राबवण्यात येईल, असे पत्रकारांशी बोलताना किरणकुमार चव्हाण यांनी सांगितले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे 80 गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या. सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले, सापडलेले एकूण 42 गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या 42 गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ 1 मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि 42 गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे.